नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक दर्शन शुक्ल गुरुजी. आज मी आपणास धनुराशीविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. धनुराशी ज्योतिष शास्त्रानुसार नववी असून हे अग्नितत्वाशी निगडीत आहे. हिचा अधिपती ग्रह गुरु म्हणजेच बृहस्पती आहे. त्यामुळे ज्ञान, अध्यात्म, दानशूरता, प्रगतिशील विचार आणि विस्तारशील वृत्ती यांचा प्रभाव धनुराशीच्या व्यक्तींवर दिसून येतो. धनुराशीचं प्रतीक म्हणजे अर्धा घोडा आणि अर्धा मानव असा कमानीत धनुष्य पकडलेला घोडा माणूस. या प्रतीकातून त्यांच्या जीवनदृष्टीची दोन वैशिष्ट्ये दिसतात. अर्धा घोडा म्हणजे ऊर्जावान, स्वच्छंदी, धाडसी आणि प्रवासप्रिय स्वभाव. अर्धा मानव धनुष्यबाणधारी म्हणजे उच्च बुद्धिमत्ता, तात्विक विचार, ध्येयवादी भूमिका आणि उद्देशाकडे नेहमी लक्ष साधून ठेवणं. आता आपण धनुराशीचा स्वभाव, वैशिष्ट्ये, जीवन पद्धती आणि विविध क्षेत्रांवरील प्रभावांचा अधिक विस्ताराने आढावा घेऊयात. धनुराशीचे लोक सहसा आनंदी, उत्साही आणि नवीन गोष्टी शिकण्यास तत्पर असतात. त्यांना शारीरिक आणि बौद्धिक स्वातंत्र्य फार प्रिय असते. नव्या कल्पना, नवे अनुभव घेत राहण्याची त्यांची सतत इच्छा असते. धनुराशीवर गुरुग्रहाचा प्रभाव असल्याने ज्ञानप्राप्ती, शिक्षण, तत्वज्ञान, धर्म, अध्यात्म यांची विशेष आवड यांना असू शकते. एखाद्या विषयात गाढ अज्ञान असेल तरी ते शिकण्याची वृत्ती ठेवतात आणि सतत आत्मविकासाकडे त्यांची पावले वळलेली असतात. नवनवीन ठिकाणे फिरणे, साहसी क्रीडा, वेगळ्या योजना किंवा बिनधास्त निर्णय घेण्यास धनुराशीच्या व्यक्ती मागे पुढे पाहत नाहीत. मात्र कधी कधी हा धाडसाचा अतिरेक होऊन घाईघाईत चुकीचे किंवा अपूर्ण नियोजनातून निर्णय होण्याचीही शक्यता असते. मनातील गोष्ट मन मोकळेपणाने बोलण्यासाठी धनुराशीच्या व्यक्ती प्रसिद्ध असतात. थेट बोलणे, स्पष्ट बोलणे नेहमीच सगळ्यांच्या पचनी पडत नाही. त्यामुळे कधी कधी ते वादग्रस्त ठरू शकते किंवा इतरांच्या भावना दुखावू शकते.
गुरुग्रहाच्या प्रभावामुळे धनुराशीच्या व्यक्ती दानशूर, समाजसेवी, परोपकारी स्वभावाच्या असतात. इतरांना मदत करण्यासाठी तत्पर राहणे, कौटुंबिक मित्र परिवारात आर्थिक व मानसिक मदत करणे यातून त्यांचे मनोधैर्य वाढते. परिस्थिती किती कठीण असली तरीही धनुराशीच्या व्यक्ती सकारात्मकता जपत प्रगतीचा मार्ग शोधतात. त्यामुळे त्यांच्या भोवती एक प्रेरणादायक वलय तयार होते. सीमित चौकट न ठेवता ते वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये रस दाखवतात, आवड दाखवतात. प्रवास, शिक्षण, आध्यात्मिक कार्य, उद्योजकता अशा अनेक गोष्टींमध्ये स्वतःला आजमावून पाहायची उर्मी धनुराशीच्या व्यक्तींमध्ये असते. जोखीम घेण्याची तयारी असते. तरुण वयात विशेषतः त्यांना वेगवान, साहसी कार्यात रस असतो. पुढे चालून हीच गुणवत्ता करिअरमध्येही मदत करू शकते. धनुराशीच्या व्यक्तींमध्ये दयाळूपणा, दानशूरता आणि इतरांच्या समस्यांबद्दल सहानुभूती बाळगण्याची वृत्ती दिसून येते. सामाजिक भान जपत अनेकदा सेवाभावी आणि विधायक उपक्रमात ते पुढाकार घेतात. कोणत्याही गोष्टीच्या उत्साहात धनुराशीच्या व्यक्ती विचार कमी करतात. त्यामुळे नियोजनात त्रुटी राहू शकते. ही घाई गडबड जोखीम वाढवू शकते. थेटपणे बोलताना, स्पष्टपणे बोलताना समोरच्याच्या भावनांची कधी कधी धनुराशीच्या व्यक्ती पर्वा करत नाहीत. त्यामुळे वाद उद्भवू शकतो. यामुळे मानहानी होण्याची, मैत्रीत दुरावा येण्याची शक्यता असते. उत्साही वृत्तीमुळे शिस्तबद्धता व स्थैर्य कधी कधी कमी पडते. एकाच वेळी अनेक गोष्टींची सुरुवात करणे, पण पूर्णत्वाला न देता अर्धवट सोडून देणे अशी वृत्ती धनुराशीच्या व्यक्तींच्या स्वभावात दिसू शकते. नवीन वस्तू विकत घेणे, प्रवास, मैफिली किंवा महागड्या छंदांवर बरीच उधळपट्टी करण्याची सवय धनुराशीच्या व्यक्तींना असू शकते. म्हणूनच धनुराशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक नियोजन अत्यावश्यक ठरते. गुरुग्रहाच्या प्रभावाने ज्ञान, तत्वज्ञान, धर्मशास्त्र व अध्यापन क्षेत्रात चांगली प्रगती होऊ शकते. प्राध्यापक, व्याख्याते, करिअर मार्गदर्शक, लेखक, दार्शनिक इत्यादी व्यवसायांत धनुराशीचा व्यक्तींचा आत्मविश्वास दिसून येतो, ओढा दिसून येतो.
प्रवासाची आवड असल्याने टुरिझम, प्रवास, blogging, travel agent, tour operator अशा क्षेत्रात धनुराशीच्या व्यक्तींचा कल असू शकतो. सतत नवे लोक, नवे संस्कृती, नवे देश, शहरे अनुभवण्याची संधी धनुराशीच्या व्यक्तींना मिळते. त्यामुळे या क्षेत्रात ते सहज प्रगती करू शकतात. स्पष्टपणे बोलणे, प्रभावी संभाषण कौशल्य आणि लोकांसमोर बिनधास्तपणे उभे राहण्याची क्षमता यामुळे सेल्स आणि मार्केटिंगमध्ये उत्तम कामगिरी धनुराशीच्या व्यक्ती करू शकतात. जाहिरात, मीडिया, प्रसारण वगैरे क्षेत्रातही चमकदार प्रदर्शनाची संधी धनुराशीच्या व्यक्तींना असते. धाडसी वृत्तीमुळे स्वतःचा व्यवसाय, स्टार्टअप, स्वतंत्र प्रकल्प या धनुराशीच्या व्यक्तींना आनंद मिळतो. उच्च शिक्षण घेऊन अथवा तांत्रिक ज्ञान मिळवून नवे तंत्रज्ञान, आयडियाज यामध्ये गुंतवणूक करण्याची इच्छाही धनुराशीच्या व्यक्तींना असू शकते. तत्वज्ञान आणि नैतिकतेची जाण असल्याने कायदा, न्याय प्रक्रिया किंवा धार्मिक आध्यात्मिक सेवांमध्येही धनुराशीच्या व्यक्ती योगदान देऊ शकतात. सामाजिक कार्य, NGO किंवा स्वयंसेवी संस्थेमधूनही ते स्वतःच्या कलेचा व आत्मविश्वासाचा उत्तम उपयोग करू शकतात. धनुराशीच्या व्यक्तींचा ऊर्जा आणि आनंदाच्या भरात अधिक खर्च होऊ शकतो. त्यामुळे नंतर पैशाची चणचण भासू शकते. बजेट, गुंतवणूक योजना, बचत याकडे पद्धतशीर लक्ष द्यावे. धनुराशीच्या व्यक्ती एकाच वेळी बऱ्याच योजना आणि आकांक्षा यांच्या मनात असतात. त्या सर्वांसाठी पुरेशी आर्थिक तरतूद आवश्यक असते. गुंतवणुकीचे योग्य माध्यम निवडणे, म्युच्युअल फंड्स, शेअर्स, स्थावर मालमत्ता इत्यादी व तज्ज्ञांचा सल्ला घेणे धनुराशीच्या व्यक्तींसाठी हितावह ठरते. गुरुच्या सकारात्मक परिणामामुळे अचानक धनलाभ, वारशातून संपत्ती, भागीदारीतून नफा यासारख्या गोष्टी धनुराशीच्या व्यक्तींच्या बाबतीत शक्य होतात. मात्र मिळालेल्या पैशांचे योग्य व्यवस्थापन केल्यास पुढील आर्थिक स्थैर्य धनुराशीच्या व्यक्तींना राखता येईल. त्याचे योग्य ते नियोजन करावे.
धनुराशीच्या व्यक्तींना मानसिक स्वातंत्र्य आणि मैत्रीपूर्ण जुळवाजुळव करणारा जोडीदार आवडतो. नात्यात बंधन नको, पण विश्वासाचे वातावरण हवे अशी त्यांची अपेक्षा असते. परस्परांशी प्रामाणिक आणि खुलेपणाने संवाद केल्यास नात्यात मोकळेपणा राहतो. कधी कधी धनु व्यक्तींचा स्पष्ट वक्तेपणा आणि स्वच्छंदी वृत्तीमुळे वाद उद्भवू शकतो, तेव्हा संयमाने समोरच्याच्या भावनांकडेही लक्ष द्यायला हवे. कुटुंबासोबत सहली, सण उत्सवातील सहभाग, सामाजिक उपक्रम यातून धनुराशीच्या व्यक्ती ऊर्जा मिळवतात. गरज भासल्यास नातेवाईकांना वा मित्रांना मदत करणे, मुलांना प्रेरित करणे यातून त्यांना आनंद मिळतो. पालक म्हणून धनुराशीच्या व्यक्ती आपल्या मुलांना स्वातंत्र्याने विचार करायला प्रोत्साहन देतात. त्यांना जग पाहायला आवडत असल्याने मुलांनाही दुनिया बघण्यासाठी, नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी धनुराशीच्या व्यक्ती संधी देतात. धनुराशीचा संबंध प्रामुख्याने मांड्या, नितंब, मांडीचे स्नायू, टाचा या अवयवांशी असतो. अति उत्साहात क्रीडा किंवा प्रवास करताना पायांना इजा होण्याची शक्यता असते. योग्य व्यायाम, स्ट्रेचिंग यावर लक्ष द्या. सतत हालचाल, कल्पनांचे गर्दी, नवे अनुभव यांच्या नादात धनुराशीच्या व्यक्तींच्या मेंदूवर ताण येऊ शकतो. त्यामुळे ध्यान, प्राणायाम, योगासनं, नियमित व्यायाम व पुरेशी झोप यांचा अवलंब महत्त्वाचा. बाहेरचे जेवण, पार्ट्या, प्रवासातील फास्ट फूड यावर मर्यादा ठेवणे धनुराशीच्या व्यक्तींनी गरजेचे असते. संतुलित आहार आणि जलपान यावर भर दिल्यास यांची ऊर्जा टिकून राहू शकते. धनुराशीच्या व्यक्तींकडे नैसर्गिक आध्यात्मिक ओढ असते. ध्यानधारणा, प्रार्थना किंवा स्वविश्लेषणातून त्यांच्या मनाला शांती मिळते. यामुळे आंतरिक शक्ती वाढते व विचारांमध्ये स्वच्छता येते. गुरुग्रहाशी निगडीत दान धर्म, गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करणे, गुरु ग्रहाच्या मंत्राचा जप किंवा पूजन करणे धनुराशीच्या व्यक्तींसाठी लाभदायक ठरते. शुद्ध विचार, सकारात्मक आचरण आणि दुसऱ्यांना ज्ञान किंवा मार्गदर्शन देणे हे गुरुला प्रसन्न करण्याचे सोपे मार्ग आहेत, ज्याचा धनुराशीच्या व्यक्तींनी अवलंब करावा.
गरजू लोकांना मदत करणे, अन्नदान, वस्त्रदान, शिक्षणासाठी मदत अशा गोष्टींनी गुरुचे उत्तम फळ धनुराशीच्या व्यक्तींना मिळू शकते. निस्वार्थ भावनेने केल्या जाणाऱ्या दानाने धनुराशीच्या व्यक्तींचा पुण्य संचय वाढू शकतो. खर्चाचे नियोजन, गुंतवणुकीचे योग्य पर्याय, फाजील जोखीम टाळणे हे धनुराशीच्या व्यक्तींनी लक्षात ठेवले पाहिजे. गरज भासल्यास अर्थतज्ञांचा सल्ला घ्या. बचत योजनांचे पालन करा. शरीर सुदृढ ठेवण्यासाठी धावणे, पोहणे, पायी चालणे, खेळ इत्यादी सक्रिय व्यायाम प्रकार धनुराशीच्या व्यक्तींनी निवडावा. मनःशांतीसाठी दररोज काही वेळ ध्यान, नामस्मरण किंवा प्रार्थनेत घालवावा. स्पष्ट वक्तेपणा राखत असताना अथवा स्पष्टपणे बोलताना शब्द आणि भाषा यांची निवड धनुराशीच्या व्यक्तींनी काळजीपूर्वक करावी. कोणाच्या भावनांचा अनादर होणार नाही याची दक्षता घेतली तर तुमचे नातेसंबंध अधिक दृढ होतील. एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये रस असणे चांगले असले तरी एखाद्या प्राधान्य क्रमाने प्रकल्प पूर्ण करणे आवश्यक आहे. नियोजन, वेळापत्रक व आवश्यक संसाधनांची जाण ठेवून काम केल्यास धनुराशीच्या व्यक्तींना चांगले निकाल मिळू शकतात. हे तुम्ही अवलंबा. धनुराशी ही अत्यंत आशावादी, स्वच्छंदी, ज्ञानपिपासू आणि आध्यात्मिक वृत्तीची राशी आहे. गुरुग्रहाचा उत्तम प्रभाव असल्यास ते दयाळू, उदार मनाचे आणि दानशूर असतात. जीवनात सतत नवीन गोष्टी अनुभवण्याची इच्छा, धाडसीपणा, स्वतंत्र विचारसरणी यामुळे ते बऱ्याच क्षेत्रांत चमकदार प्रगती करू शकतात. मात्र उत्साहाच्या भरात आर्थिक नियोजन, स्थैर्य आणि स्पष्ट वक्तेपणा यातील संतुलन बिघडू नये म्हणून प्रयत्न करणे गरजेचे आहे. धनुराशीच्या व्यक्तींनी त्यांचा मूडी स्वभाव यावर कंट्रोल ठेवावा. क्षणाक्षणाला यांचे मूड बदलत असतात. सकाळी वेगळा मूड तर संध्याकाळी वेगळा मूड. त्याच्यामुळे कुटुंबातल्या व्यक्ती अशा संभ्रमित होऊन जातात, चिडून जातात. तर यांनी मूडी स्वभावावर कंट्रोल ठेवावा. विवाह, प्रेम संबंध आणि कौटुंबिक बाबतीत संवाद, स्वातंत्र्य आणि परस्पर आदर धनुराशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वाचे ठरतात. आरोग्य टिकवण्यासाठी व्यायाम, संतुलित आहार आणि मानसिक शांती यावर धनुराशीच्या व्यक्तींनी भर द्यावा. अध्यात्म, दान धर्म, गुरुपूजन आणि स्वतःच्या स्वभावातील सकारात्मक पैलूंना प्रोत्साहित केल्यास धनुराशीच्या व्यक्ती आयुष्यात मोठे यश आणि समाधान मिळवू शकतात. वरील धनुराशीचे मार्गदर्शन हे ज्योतिषशास्त्र व सामान्य निरीक्षणांवर आधारित आहे. प्रत्येक व्यक्तीची जन्मकुंडली, ग्रहस्थिती, दशा, गोचर भ्रमण, नक्षत्र व इतर घटक वेगळे असतात. वैयक्तिक जीवनातील अचूक मार्गदर्शनासाठी ज्योतिष तज्ज्ञांचा किंवा तज्ज्ञ व्यक्तींचा प्रत्यक्ष सल्ला घ्यावा. धनुराशीचे लोक हे आनंदी, सकारात्मक आणि स्वातंत्र्यप्रिय असतात. त्यांच्यावर कोणी बर्डन आणलेलं त्यांना अजिबात सहन होत नाही किंवा इतर व्यक्ती यांच्यावर असे निर्णय लादण्याचा प्रयत्न करतात तर तेव्हा यांचा थोडा संताप अनावर होतो, असं अनेकदा दिसून येतो. गुरुचा शुभ प्रभाव त्यांच्या आयुष्यात समृद्धी, नाविन्याची ओढ आणि जिज्ञासू स्वभाव आणतो. योग्य नियोजन, संयमित दृष्टिकोन आणि इतरांच्या भावनांचा आदर केल्यास ते शारीरिक, मानसिक, आर्थिक व सामाजिक स्तरावर संतुलन साधत उत्तुंग प्रगती साधू शकतात. आजची धनुराशीबद्दलची माहिती व मार्गदर्शन आपणास कसे वाटले? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.